जय महाराष्ट्र मित्रांनो, सध्या आपण आहे Mahad मध्ये. तर Mahad मधून आज आपण जाणार आहे, Mahad मधून आज आपण जाणार आहे kille रायगडला. kille Raigad म्हणजेच मराठा साम्राज्याचं वैभवशाली काळ पाहिलेले एक साम्राज्य म्हणजे kille Raigad. तर या kille रायगडाला आज आपण भेट देणार आहे. आणि रायगड हा एका व्लॉगमध्ये संपणारा किल्ला नाही आहे, त्यामुळे आपण वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आपण व्लॉग बनवणार आहे. तर एक एक पार्ट्स मी रिलीज करेन. तर चला अशा रायगडाची सफर करायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण पायथ्याजवळ येऊन पोहोचलो आहे गडाच्या. आणि आज खूप गर्दी आहे, कारण राज्याभिषेक असल्यामुळे खूप सारे शिवभक्त आलेले आहेत गडावरती. तर राज्याभिषेक याचा व्हिडिओ आपण एक सेपरेट बनवणार आहे, तो तुम्हाला सेपरेट ब्लॉगमध्ये मिळेल. तर मित्रांनो, गड चढण्यासाठी सुरुवात केले गेले आपल्याला उजव्या हाताला एक बुरुज लागतो, तो म्हणजे हाच खूप लढा बुरुज. खूप साऱ्या किल्ल्यांवरती हा बुरुज आहे, म्हणजे हा बुरुज म्हणजे खूप लढा बुरुज अशा नावाची अनेक बुरुज आहेत खूप साऱ्या किल्ल्यांवरती. तर याचा मेन उपयोग जर तुम्ही पाहिला तर टेहाळणीसाठी केला जातो. कारण
महादरवाजा जवळजवळ 75 ते 65 फूट अशा उंचीच्या बुरुजांना कवेत घेऊन बांधलेला हा महादरवाजा आहे. गोमुखी बांधणीचा मजबूत व भव्य अशा या दरवाजावर शरभ व कमळाची शिल्पे आपल्याला माहितीच आहे कशा पद्धतीने कोरलेली असतात. आणि हा जो दरवाजा आहे तो आता नव्याने बसवलेला आहे. तर शरभाचे वैशिष्ट्य म्हणजे ते विजयाचे एक प्रतीक मानले जाते. आणि दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सैनिकांसाठी देवड्या देखील दिसतात, म्हणजे त्यांना पहारा देण्यासाठी देवड्या देखील बांधलेले आहेत. आणि आता आपण महादरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे आपल्याला दृश्य दिसते. आणि जसं की मी बोललो की शरभाचे शिल्प आपल्याला इथे देखील दिसेल. म्हणजे महादरवाजामधून डाव्या बाजूला जेव्हा आपण पुढे जातो तर त्या बाजूला काही तोफा ठेवलेले आहेत आणि या तोफांचे दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ व्हायचे.
मित्रांनो, आता ज्या दोन तोफा बघितल्या तर त्याच्या पुढे उजव्या साईडला आल्यानंतर आपल्याला आणखी तीन तोफा बघायला मिळतील, तर आपण तिकडे जाऊया.
या तोफांवरती मित्रांनो डेट देखील टाकलेली आहे इंग्रजी अक्षरांमध्ये. आणि आपण वरती जर बघितलं अजून तर एक चिन्ह देखील कोरलेलं आहे, अस्पष्ट स्वरूपामधील चिन्ह आहे, अंदाज लागत नाही काय चिन्ह आहे ते. जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कळवा आम्हाला, कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे ते.
तर मित्रांनो, गडाच्या जवळजवळ 1500 पायऱ्या चढून झाल्यानंतर आता आपण रायगडावरती पोहोचलोय. जितका थकवा गड चढण्यामध्ये आलता त्यापेक्षा डबल एनर्जी आपल्याला गडावर पोहोचल्या पोहोचल्या मिळते. तर आलेल्या आपल्याला स्वागतासाठी उभारलेला असतो हा हत्ती तलाव. सध्या हा कोरडा आहे, परंतु शिवकाळामध्ये <clears throat> या हत्ती तलावाचा वापर, जी गजशाळा आहे म्हणजे हत्तींची शाळा वगैरे होती, तर त्या हत्तींना पाणी पिण्यासाठी किंवा स्नानासाठी याचा वापर केला जात असे. तर हा असा हा हत्ती तलाव. तर मित्रांनो, हनुमान टाके जे आहे तर ते हत्ती तलावाच्या साईडलाच आहे. तर हे पण आपण बघून घेऊ. तर हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे दगडामध्ये आणि दोन्ही मूर्तीच्या दोन्ही साईडला सर्प देखील दिसतो आपल्याला. तसेच मित्रांनो, इथे देखील एक मूर्तीचा आकार दिसतोय आपल्याला, पाषाण मूर्ती, परंतु <clears throat> नेमकी कशाची मूर्ती आहे कळत नाही, कारण ही तोडलेली दिसते. आपल्याला जमल का एवढं उचलायला? रोज आणतं पाणी असं? आता बघितली तशी कष्टाची कामं तर आपल्याला करता येणार नाही, परंतु हे अशी कामं, अशी गंदगी नक्कीच करता येईल. त्या बाटल्या टाकणे, कुठे कचरा करणे, आणि समोर तो भगवा ध्वज फडकतोय. असं कामामध्ये नंबर एक असतो आपण, नाही का?
तर मित्रांनो, सध्या आपण आलोय जगदीश्वर मंदिराकडे आणि या मंदिराचं दर्शन आपण आता घेऊया. तर मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला चारही बाजूमध्ये तट दिसतात आणि मुख्य दरवाजाच्या माथ्यावर जाण्यासाठी जिना देखील आहे. तर यात्रेकरू व सेवकांसाठी येथे ओवऱ्या देखील केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
पूर्णतः दगडी बांधकामामध्ये असलेलं हे जगदीश्वराचे मंदिर. या मंदिराचं आणखी एक नाव म्हणजे वाडेश्वर मंदिर. तर या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला जायच्या अगोदर भग्न अवस्थेतील एक नंदी पाहायला मिळतो आणि आतमध्ये जेव्हा आपण सभामंडपामध्ये जाऊ तर तेव्हा एक हनुमानाची मोठी मूर्ती देखील आहे आणि एक कासवाचे शिल्प देखील आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हेच आहे छत्रपती शिवाजी Maharaj यांच्या नित्यपूजेतील शिवलिंग. जगदीश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाऊया छत्रपती शिवाजी Maharaj यांच्या समाधीस्थानाकडे. तर या समाधीस्थानाकडे जाताना आपल्याला एक कमान लागते आणि या कमानीच्या खाली पायऱ्यावरती एक शिल्प आहे आणि त्यावरती लिहिलं आहे की सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. तर तेव्हाचे वास्तुविशारद जे होते हिरोजी इंदुलकर, तर त्यांनी शिवाजी महाराजांची आज्ञा मोडायला नको म्हणून स्वतःचं घर देखील विकून हा रायगडचं काम पूर्ण करून घेतलं. तर ही आहे छत्रपती शिवाजी Maharaj यांची समाधी. 3 एप्रिल 1680 रोजी शिवछत्रपतींचं महानिर्वाण झाल्यानंतर याच जागी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. खूप वर्षानंतर म्हणजे 1869 रोजी ज्योतिबा फुले 2-3 दिवस गडावरती आले आणि त्यांनी स्वच्छता करून पूजा करून समाधी उजेडात आणली. जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रसाद छत्रपती शिवाजी Maharaj यांच्या आज्ञेने निर्माण केलेला असून ती सारी श्रीमद रायगडावर वाणीला अवर्णनीय असून हिरोजीने निर्माण केलेली आहेत. आकाशात चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत हे सर्व खुशाल नांदो, असा या शिलालेखाचा थोडक्यात अर्थ आहे. जगदीश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी Maharaj यांच्या समाधीच्या दर्शनाच्या नंतर आता आपण जातोय कोळिंब तलावाकडे. तर या कोळिंब तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे या तलावातील पाणी जे आहे तर ते उन्हाळ्यामध्ये देखील आटत नाही आणि हेच पाणी पिण्यासाठी वापरलं जातं.
तर मित्रांनो, कोळिंब तलाव पाहून झाल्यानंतर आता आपण जातोय टकमक टोकाकडे. चला.
टकमक टोक म्हणजे डोळे फिरवणारे ठिकाण. इथून नाणे दरवाजा, महादरवाजा, चित दरवाजा सगळीकडे लक्ष ठेवता येतं. तसेच हे ठिकाण कडेलोट करण्याचे ठिकाण म्हणून देखील प्रसिद्ध आहे. संभाजी महाराजांनी इथूनच फितुरांना कडेलोट केले होते. रायगड दर्शन भाग दुसरा लवकरच अपलोड करेन, तोही तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा आणि हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.